मनोज जरांगेंना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी दोन्ही आरोपींना बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी. दादा गरड आणि अमोल खुणे अशी आरोपींची नावं. राज्य अल्पसंख्याक आयोग मंत्री नितेश राणे यांना नोटीस पाठवण्याच्या तयारीत. वारंवार द्वेष पसरवण्यासाठी भाषा खुलासा मागवला जाणार, आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांची माहिती. सोसायट्यांसाठी कर्ज काढायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं वक्तव्य. मात्र चूक लक्षात येताच राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून वक्तव्याची सारवासारव. मला गाडीनं उडवून घातपात करण्यासाठी आरोपींनी धनंजय मुंडेंकडे गाडीची मागणी केली होती. पत्रकार परिषदेमध्ये ऑडिओ क्लिप ऐकवत जरांगेंनी केला दावा. तर आजकाल ए आयनं काहीही करता येतं, धनंजय मुंडेंनी आरोप फेटाळले. रुपाली ठोंबरे पाटील यांना पक्षाकडून शिस्तभंगाची नोटीस. चारित्र्य हनन करणाऱ्याविषयी काय खुलासा करणार, ठोंबरेंची फेसबुक पोस्ट. महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर यांच्यावर केली होती टीका. माझ्यासह जरांगे आणि आरोपींची ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करा, सीबीआय मार्फत चौकशी करा, आरोपांनंतर धनंजय मुंडेंचं आवाहन. तर जरांगेंनीही नार्को टेस्टची दर्शवली तयारी. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात पोलिसांकडून योग्य तपास नाही, बाबा सिद्दीकी यांच्या पत्नीकडून हायकोर्टात याचिका दाखल. काही बिल्डरसह एका बड्या नेत्याचं याचिकेत नाव, अकरा तारखेला होणार सुनावणी. एस टी कर्मचाऱ्यांचा सोमवारी होणार पगार. सरकारकडून महामंडळाच्या खात्यात चारशे सत्तर कोटी जमा. नियमित पगार न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. जरांगेंना मारण्यासाठी दादा गरडला धनंजय मुंडेंनी पाच लाख दिले, करुणा मुंडेंनी केला आरोप. जरांगेंसह माझ्या विरोधातही कटकारस्थान, नार्को टेस्ट करा, करुणा मुंडेंची मागणी. धनंजय मुंडेंकडून मारण्यासाठी अडीच कोटींची सुपारी. जेवणात विष टाकून औषध देऊन गाडीचा अपघात करण्याचा डाव होता, जरांगेंचा खळबळजनक आरोप.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.